कलाप.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
ज्या कणाला पुन्हा विभाजित करता येत नाही अशा कणांना भगवान बुद्धांनी कलाप असे म्हटले आहे. कलाप एक संघ नसून तो समूह असतो. तो एक घन कण नसतो, तो तरंगाचा पुंजका असतो. जी कोणतीही घनवस्तू दिसते ती असंख्य कलापांचा केवळ एक पुंजका असतो. प्रत्येक कलापामध्ये सुद्धा पोकळी असते. ते एकास एक भिडलेले नसतात. सर्व तरंगाशिवाय काहीही नसते. अलीकडेच शास्त्रज्ञांनी हिग्स बोसान या मूलभूत कणाचा शोध लावला. या कणाला मूलभूत अशासाठी म्हटले गेले आहे की ह्या कणापासूनच सृष्टीची उत्पत्ती झाले असे शास्त्रज्ञांचे मत आहे. बुद्ध ही रूप हे अठ्ठकलापापासून बनले आहे असे सांगतात, कारण कोणत्याही घन वस्तूच्या उत्पत्तीचा पहिला टप्पा हा हिग्स बोसोन असतो. भौतिक सत्य बदलत असते याची अनुभूती भगवान बुद्धांनी स्वनिरीक्षण करीत असताना घेतली. आपल्या मनाच्या तीक्ष्ण एकाग्रतेने बुद्धांनी आपल्या मनाचा तळ गाठला. त्यात त्यांना असे आढळले की आपले शरीर हे लहान लहान कलापांचे बनलेले आहे. ते कलाप सारखे उत्पन्न व नष्ट होतात. हाताची चुटकी वाजेपर्यंत किंवा डोळ्यांची पापणी लवेपर्यंत त्यातील प्रत्येक कलाप शत सहस्त्र कोटी इतक्या वेळा जन्मतो व मृत्यू पावतो असे त्यांना आढळले. नोबेल पुरस्कार विजेते डॉ. लुईस वॉल्टर अल्वारेस यांनी बबल चेंबर यंत्र बनवून परमाणूपेक्षाही सूक्ष्म कणांची सबटॉमिक पार्टिकल उत्पत्ती व लय यांची मोजणी केली आणि एका सेकंदात एकावर 22 0 इतक्या वेळा उदय व लय पावतो हे दाखवून दिले. भगवान बुद्धांनी शोधलेले सत्य व त्या शास्त्रज्ञाने शोधलेले सत्य अगदी तंतोतंत बरोबर जुळते. आपले रूप हे अठ्ठकलापाने बनलेले असते. अठ्ठकलाप हे चार महाभूत व त्यांच्या गुणधर्माचा समुच्चय असतो. ते एक दुसऱ्याहून अलग होऊ शकत नाही, तरी सुद्धा त्यांच्यामध्ये परस्पर पोकळी असते. आईनस्टाईनच्या Theory of Relativity या सिद्धांतानुसार जड वस्तू, शक्ती, आकाश, ऊर्जा आणि काळ यांच्यामध्ये परस्पर संबंध आहे. त्याच्यानुसार आकाश, Space केवळ त्रिपरिमाण ( Three Dimensional ) नाही आणि काळाचे स्वतंत्र अस्तित्व नाही. दोहींचा परस्पर संबंध आहे. म्हणून ते चार परिमाण ( Four Dimensional ) मध्ये एकमेकाशी निगडीत आहे. या सिद्धांतानुसार जड वस्तू, Mass ही केवळ एका शक्तिरूपाने विद्यमान आहे. एक स्थिर वस्तू स्वतः शक्तीचा, ऊर्जेचा संचय आहे. त्याचा सिद्धांत येणेप्रमाणे E net M A speed of light याचाच अर्थ असा की कोणतीही वस्तू ही स्वतःच्या प्रकंपनामुळे असतो. भगवंतांनी म्हटलेच आहे की या विश्वातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक कलाप केवळ प्रकंप मात्र आहे, प्रवाह मात्र आहे. Quantum Theory या शोधामुळे ही गोष्ट प्रकट झालेली आहे की एकच लघुकण एकाच वेळी दोन रूप धारण करत असतो. एक कण ( Particle ) रूप आणि दुसरे तरंगरूप ( Wave ). बुद्धांनी या गोष्टीचा शोध घेतला की प्रत्येक कलाप अत्यंत तीव्र गतीने प्रकंपित होतो, बदलतो आणि त्याची उत्पत्ती व लय होतो. आज आधुनिक वैज्ञानिकांसुद्धा तसल्याच प्रचंड गतीचा शोध लावलाय. सब्बो पज्जलितो लोको, सब्बो लोको पकंपितो. सर्व सृष्टी जळत आहे, सर्व सृष्टी प्रकंपित होत आहे. संयुक्त निकाय, भिक्खुणी संयुक्त, उपचाला सुत्त. रूप, कलाप यांचे संदर्भ, अभिधम्मत्थ संग्रहो.
भवतु सब मंगल. साधु साधु साधु.